राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
संगमनेर तालुक्यातील वनकुटे गावात रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी रात्री 6 ठिकाणी घरफोड्या झाल्या. या घटनेनं वनकुटे गावातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून घारगाव पोलिसांनी चोरांचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी ग्रामस्थ करत आहेत. विशेष म्हणजे अज्ञात चोरांनी रात्री गावातील सर्व लाईट बंद करून बंद घरांना टार्गेट केले आहे. यामुळे आता ग्रामस्थ चांगलेच धास्तावले आहेत. चोरट्यांनी रोख रक्कम, सोने, कपडेही चोरून नेले असल्याचे ग्रामस्थ व्यक्त होत आहेत. या घटनेने संगमनेर तालुक्याच्या पठार भागात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेत वनकुटे गावातील तुळसाबाई चंद्रकांत शेळके, धोंडीभाऊ शंकर हांडे, पोपटनाथा पवार, साहेबराव अनाजी हांडे, लक्ष्मण रामभाऊ शेळके अशा 6 लोकांची घरे फुटली आहेत. 2 दिवसापूर्वी लीलाबाई रंदे यांची घरफोडी झाली होती. यापूर्वी देखील पठार भागातील विविध गावांमध्ये बंद घरे टार्गेट करत अज्ञात चोरट्यांनी बंद घरे फोडले आहे. परंतु अद्यापपर्यंत चोरांच्या टोळीचा तपास न लागल्याने पोलीस प्रशासनावर अविश्वास दर्शवत नागरिक तक्रार देण्यास टाळाटाळ करत आहे. या टोळीचा तपास करून चोरांच्या मुसक्या आवळण्यात घारगाव पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Sangamner.
रात्री जवळजवळ 6 घरांची घरफोडी केलेली. त्यामध्ये तुळसाबाई चंद्रकांत शेळके, धोंडीभाऊ शंकर हांडे, पोपट नाथ पवार, साहेबराव अनाजी हांडे आणि लक्ष्मण रामभाऊ शेळके अशा 6 लोकांची रात्री घरफोडी झालेली. याच्या आधी पण रंदे, लीलाबाई रंदे म्हणून त्यांची पण याआधी 2 दिवसापूर्वी घरफोडी झालेली. हे वातावरण असं गावात झाल्यामुळं लोकांची खूप घबराट झालेली, लोक घाबरून गेलेले आहेत. याचं कारण जवळजवळ ग्रामस्थांतर्फे असं येतंय, गावात दारू, जुगार हे मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे या घटना वाढून राहिलेल्या आहेत.
नक्की चोरट्यांनी रात्री काय नक्की काय काय नक्की त्याच्या अगोदर केलं?
ते गावची लाईट केली. दीडच्या टायमामध्ये लाईट.
दीडच्या साधारण सुमारात गावची डीपी बंद करून त्या चोरट्यांनी ह्या घरफोड्या केलेल्या आहेत. प्रशासनाने याची योग्य ती दखल घेऊन ह्या लोकांच्या चोऱ्यांचा हे शोध लावावा अशी ग्रामस्थांकडून मागणी होते.
नक्की रात्रीच्या सुमारास आजूबाजूच्या घरांच्या कड्या पण लावलेल्या आहेत.
हो, शेजारच्या घरांच्या कड्या वगैरे लावून त्यांनी ही घरफोडी केलेली.
एकूण किती रक्कम गेली असेल, काय अंदाज आहे?
तर साधारण आता ते लोक बाहेरगावी असल्यामुळं परफेक्ट तसा काय अंदाज सांगता येत नाही, पण साधारण 2-4 लाख रुपयाची चोरी झाल्याचा अंदाज सर्वसाधारण आहे.
नाही अजून. आणि कोणाला सातबारता आलं नाही ना.
बरं, काय आता प्रमुख मागणी काय तुमची?
पोलिसांनी याची योग्य ती कारवाई करून या चोरीचा शोध घ्यावा आणि हे लोक जे घाबरलेत त्यांच्यापासून यांना पण थोडं संरक्षण मिळावं, नाही तर अन्यथा ग्रामस्थ पोलीस स्टेशनला उपोषण करू शकतात. मी अशोकनाथ हांडे.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.